शिरपूर तालुक्यात वन विभागाची वन जमिनीवर धडक कारवाई, 55 लाखाचा सुका गांजा जप्त. शिरपूर तालुक्यातील वन विभागाच्या खंबाळे नियत क्षेत्रातील आंबे शिवारात वन जमिनीवर वाळत ठेवलेल्या 1100 किलोग्रॅम सुका गांजावर वन विभाग व तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकाने 8 एप्रिल 2025 रोजी धडक कारवाई करीत 55 लाखाचा सुका गांजा जप्त केला आहे. मुंबई येथील डीआरआयच्या पथकाने शिरपूर तालुक्यात याच आठवड्यात 7 ठिकाणी एकाच वेळी खंबाळे, आंबे व रोहिणी शिवारातील 9.5 एकर गांजा शेती उद्ध्वस्त केल्यानंतर खळबळून जागे झालेल्या वन विभागाने चक्क साठवणूक केलेला सुका गांजावर कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वन विभागाचे वनरक्षक पवन राजाराम पावरा हे 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजच्या सुमारास गस्तीवर असताना त्यांना खंबाळे नियत क्षेत्रातील आंबे शिवारात प्रचलित वन दावा क्षेत्रात मका, ज्वारी, बाजरी पिकांमध्ये गोण्या व प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये सुकलेला गांजा साठा करून ठेवलेला आढळून आल्याने तात्काळ वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना माहिती दिली. त्यानुसार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, PSI Sunil Vasave आणि त्यांचे सहकारी तसेच वन विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन विभाग व पोलीस पथकाने घटनास्थळी तपासणी केली असता त्यांना 55 लाख रुपये किमतीच्या 1100 किलोग्रॅम गांजा या अंमली पदार्थाची साठवणूक करून ठेवलेल्या सुका गांजा आढळून आल्याने सदर गांजा साठा जप्त केला. सदरची कारवाई वनसंरक्षक मालिनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे सांगवी वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे, पडासनेरचे बिपिन महाजन, सांगवीचे वनपाल राजेंद्र शेटे, वनरक्षक नितीन बेडसे, नरेंद्र चित्ते, श्रीमती अयोध्या नागपुने, माधुरी परदेशी, विद्या ठाकरे, दानिल मावची व चालक साहेबराव तुंगार आणि संदीप ठाकरे व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने केली आहे. पुढील कारवाई सांगवी पोलीस ठाण्याचे PSI Sunil Vasave हे करीत आहे.